You're a superhero.
Hello मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग खूप स्पेशल होणार आहे, तुम्ही एंडपर्यंत बघा. तर आज आहे गणेश उत्सव, गणेश उत्सवाचा पहिला दिवस म्हणजेच गणपती बाप्पाचा आपल्या पहिला दिवस. तर मी आता आहे गणपती बाप्पासोबत, तुम्हाला दाखवतो. बघू शकता तुम्ही गणपती बाप्पा किती सुंदर दिसतो. आम्ही परत एकदा दाखवतो. उहू, देखो कैसा दिख रहा है हमारा बाप्पा, कसला भारी दिसतोय. पण विषय काय माहिती आहे ना, तुम्ही मकार कधी पण करा, ए गपना ताई, मकार कधी पण करा, एंडिंगला काहीतरी राहतो. हे बघा, एक आपल्याला आलेला आहे नाश्ता, शिरा आहे आपला सकाळचा नाश्ता, आजचा मेनू. आणि इकडे पप्पा इलेक्ट्रिशियनचं काम करतात. तर चला आता आपण खाऊन घेऊया. काय बोलतो मी,
तिथं भेटली खाली कशाला उतरवलं आईला?
काय बोललो ती? गाईज तुम्ही मकार सांगू शकता कशी दिसते, टॉपचीच दिसते.
आईला बोलायचं खाली कशाला उतरवते आई, उचलूनच घे.
तोही ना तर माणसाने हेड लावलाय, कसं कसं फोटो काढतोय बघा ना यार.
नको प्रज्वल यार, थांब ना, पण स्वतःनी काढलं ना मग.
बघा गाईज कसा काढतोय. गाईज नो भांडण, नो भांडण, नो भांडण, झगडा झगडी मत करो.
प्रज्वल या नको टाकू, दिलीप कर.
तो गाईज तुम्ही बघू शकता हे कसं चाललंय आमच्या इथे. पण काय नाही, आपण मज्जा करू, रात्र अख्खी आपली आहे.
तुझं बतो आणि दोलू दादा,
दुःखी आत्मा आमची. काय मम्मी कशी आहेस?
ए दोलू दादा, दोलू दादा तुझं बद्दल मग आदू दोलू दादा तुझं बद्दल आणि मी
बाय बाय. आता मी चालू जेवायला. ए मी बघतो तिथं तिकडे
मी तुझं बतू आणि दोलू दादा
आणि तर मित्रांनो आता आम्ही इथं जेवायला बसतो, जेवून घेतो.
इथे आहेत ना बतू, इथं बतू मी दोलू दादा इथं.
पहिल्या दिवसाचा दुपारचा आपली मील बघू शकता अशी सगळ्यांना जेवण. आता जेवायला बसलोय. बाबू जेवते तू आता?
बाबू तुला पापड नको घेऊ मला दे ना.
सगळा सगळं जेवशील ना? तर मित्रांनो आता जेवून घेऊ आम्ही. Bye bye. मित्रांनो आता आम्ही बसलोय असंच घरात, कोण नाही, सगळी गेले आत्यांची. तर आम्ही जरा उशिरात जाणार आहे पप्पा आल्यावर गाडी घेऊन. आता आरती बिरती करू आपण. तर ताई तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, बाप्पा आलाय घरात आणि आमचा बाप्पा एवढं गोड दिसतंय.
लय भारी दिसतंय, तुम्हाला दाखवतो मी. बघितलं असेल तुम्ही तरी परत बघा, आम्ही बघतोय. अं, तुला कसा फील होतोय? आज गणपतीचा पहिला दिवस आहे आपल्या आणि
पहिला दिवस कसा निघून गेला ते समजलं
समजलं नाही, अख्खा दिवस गेला काय. आणि गणपती बाप्पा बघू शकता तुम्ही आमचं, हे बघा.
माहितीये का? आरती घेऊन जाऊ.
आणि डेकोरेशन बघा, डेकोरेशन भाई टॉपचं आहे. आम्ही गेलाय ना तो.
भाई लाईट नाही का?
मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्या इथं भाऊ आणि सागरदादा आलेला आहे. घ्या नाश्ता खा रे. मित्रांनो आता आम्ही चाललोय आपल्या आत्याकडे, तिघच जण चाललो, अरुंधती गायकर, अनुप गायकर आणि प्रज्वल गायकर.
तुझ्या लग्नामुळे कपडेच एवढे बदल.
तर चला जाऊया. आता आपण आलेलो आहोत मनीषा आत्यांच्या इथं. आता आत्याने आपल्याला वाटतं जेवायला.
सगळी काय करायची शेती.
पहिला प्रज्वल.
लॉस मध्ये जाईल.
चल चाललो, बाय बाय. जेवण एक नंबर झालता, धन्यवाद मंडल आभारी.
या आमच्याकडे पण वस्तीला.
कधी येणार आहे गिरवलेला? नक्की का?
बघू उद्या नाही आली तर.
तर मित्रांनो, आता आपण निघलेलो आहोत आत्यांच्या इथनं, बेबी आत्यांच्या इथनं, आणि आता वाजलेले आहेत चार वाजलेत आणि आम्ही आता तिघंजण निघले आहोत. तर इथं अनुदा गाडी चालवतोय. आणि तर मित्रांनो, अनुदादा आहे आता आपला सध्या पॉवर सेव्हिंग मोडवर. तो सांगा आता आपला माझा व्हॉइस ओव्हर करतोय मी, तुम्ही समजून घ्या मला, कारण का काल जे व्हिडिओ काढले त्यात मला आवाजच येत नाही व्हिडिओमध्ये. तर राणीताई स्विच ऑफ झाली, तिला ऑन केले आम्ही. आणि अनुदादा पॉवर सेव्हिंग मोडवर आहे, मी बाई एनी टाईम पॉवरफुल मोडवर असतोय. तर ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हॉइस ओव्हर करतोय त्यामुळं ब्लॉग छोटा झाला आहे, समजून घ्या तुम्ही. डे टूचा म्हणजे आजचा ब्लॉग खूप सुंदर झालेला आहे. ब्लॉगसुद्धा लेट येईल कारण का सॉरी. ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.